पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर अन्याय करता का, असा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये माध्यमांशी बोलताना केला आहे. सदर आरोप आज रविवार दिनांक 30 जून रोजी दुपारी 2 वाजता केला आहे. ते म्हणाले की सोशल मीडियावर 1-2 महिन्यापूर्वी टाकलेली पोस्ट होती तांदळा येथील आणि त्याला 2 महिन्यानंतर त्या मुलाला अटक केली आहे. मात्र पालकमंत्री तुमचा आहे म्हणून तुम्ही काहीही करता काय, त्यामुळे तुम्ही मराठ्यावर पालकमंत्री तुमचा असल्यामुळे अन्याय करता का, असा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते कॅनॉल रोड भागामध्ये माध्यमांसमोर संवाद साधत होते.
जणांवरती अशा जवळपास एक 70 ते 80 लोकांवरती गुन्हे दाखल झालेत आणि विशेष तुमच्या घरातील देखील अनेक काही लोक आहेत.
नाही, घरदार नाही बोलू शकत मी, कारण मला सगळा समाज सारखा आहे. ना घर ना भावकी ना काय, सगळा समाज सारखा आहे. माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो, सगळा समाज, आम्ही समाजासाठी काम करतो आहे. समाजावरती अन्याय नाही झाला पाहिजे. त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला, दडपण कसं असू शकतं. छगन भुजबळनी काय दडपण केलं एका मुलानं 2 महिन्यापूर्वी बहुतेक मला रात्री माहिती मिळाली तांदळाचा आहे की त्यांनी 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं. त्यावेळेस का नाही पकडलं? त्यावेळेस का नाही पकडलं? तुम्हाला त्यांच्या नाही का दिसत पकडायला? मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून का हे अन्याय मराठ्यावर? बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर गोरगरिबावर अन्याय. तिथं यायची काय गरज होती? रॅली असेल तर ठीक आहे, तुम्हाला लोकशाही रॅली काढली पाहिजे, आलं पाहिजे, ह्या मताशी आम्ही सहमत आहेत, अजिबात विरोध नाही. पण तुम्हाला आधी पहाटे 4ला तिथून गेलेत अशी मला आजची माहिती, ते पहाटे 4ला गेलेत नाही तिथून. मग तुम्ही 8ला का आले होते? याचा अर्थ आहे तुम्ही नियोजित आले होते. तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा, फोडा. मी बरोबर ते लोक गुतवतो. मी पुन्हा एकदा सांगतो फडणवीस साहेबांना, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्याचं ऐकून आमचा संयम ढळू देऊ नका,
असा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.